परभणी जिल्ह्यातील मानवत येथील पंचायत समितीत स्वच्छतेचे तीन तेरा वाजले असून या तालुक्यातून आलेल्या ग्रामीण भागातील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो. कार्यालयातील स्वच्छतागृह असो वा पंचायत समितीच्या पायऱ्या असो, त्या ठिकाणी गुटखा खाऊन थुंकलेले आणि ऑफिसमधील कर्मचारी सिगारेट ओढून त्यांचे खोके खाली पाडलेले दिसून येतात.
मानवत हे तालुक्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी पंचायत समिती हे तालुक्याचं महत्त्वाचं ठिकाण आहे. याला मिनी मंत्रालय समजलं जातं. या ठिकाणाहून मानवत तालुक्यातील ग्रामीण भागातील विविध विकास कामे होत असतात आणि राज्य शासनाच्या शेतकऱ्यांसाठी असो आणि दारिद्र्य रेषेतील नागरिकांसाठी किंवा दलित आणि आदिवासी नागरिकांसाठी राज्य सरकारच्या विविध योजना या पंचायत समितीमार्फत राबवल्या जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुक्यातील नागरिक रोज या ठिकाणी येत असतात. या नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. पंचायत समितीत बांधलेले स्वच्छतागृह तर नुसतंच नावालाच आहे. या स्वच्छतागृहात कसल्याच प्रकारची स्वच्छता नाहीये. स्वच्छतेसाठी पाणी साठवण्याच्या मोठमोठ्या टाक्या देखील घाण झाल्यात, तर काही टाक्या फुटलेल्या अवस्थेत आहे. या ठिकाणच्या पायऱ्या असो या मोकळी जागा, या ठिकाणी तर गुटखा खाऊन थुकलेले आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी ओढलेल्या सिगारेटीचे खोके जागोजागी पडलेले दिसतायत. यामुळं भारत सरकारने आणि राज्य सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाचे तीन तेरा झालेले दिसतायत. तर गेल्या दोन महिन्याखाली जिल्हा परिषदेमार्फत एक एप्रिल दोन हजार सतरा ते तीस एप्रिल दोन हजार सतरा या कालावधीत कर्मचारी कल्याण आणि स्वच्छ कार्यालय अभियान राबवण्यात आलं होतं. पण हे अभियान फक्त एका खिडकीवरील बॅनरपुरतंच दिसून येत आहे. या पंचायत समितीवर शिवसेनेची एक हाती सत्ता जवळजवळ सतरा वर्षांपासून आहे. पण सभापती यांना या स्वच्छतागृहाचं काहीही देणं घेणं नाहीये, कारण त्यांच्या स्वतःच्या कॅबिनमध्ये स्वच्छतागृह असल्यानं सामान्य नागरिकांच्या स्वच्छतागृहाचं त्यांना काहीच देणं घेणं नसतं. असेच गटविकास अधिकाऱ्यांना देखील स्वतःच्या कॅबिनमध्ये स्वच्छतागृह असल्यानं त्यांना देखील या स्वच्छतागृहाचं काहीही देणं घेणं नाहीये. यात ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांना मात्र स्वच्छतागृहाचा वापर करावा लागतो. त्यामुळे या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. याकडे जनतेतून निवडून आलेले पंचायत समिती सभापती बंडू मुळे हे या स्वच्छतागृहाच्या समस्येकडे कधी लक्ष घालणार, असा प्रश्न मानवत तालुक्यातील सामान्य नागरिक करतायत.
लघवीला आलो संडासला तर संडास बघतो तर लाईट नाही, म्हणजे ला नळाचं पाणी नाही, काही नाही. संडासला दोन्ही बाथरूमला कुलूप लावलेले आहे.
आज मानवत पंचायत समिती येथे काही गोष्टी पाहिल्या असता खरंच तर मला दुःख वाटलं की एवढं मोठं चोपन्न गावाचं एक ठिकाण असलेल्या पंचायत समिती कार्यालयामध्ये सुविधेचा अभाव एवढा मोठ्या भयंकर प्रमाणात आहे की सांगायला देखील आम्हाला दुःख वाटायले. लघुशंकेत जायचं असेल तर लघुशंका करायची का नाही करायची हाच प्रश्न पडायला आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात घाण आहे.
कधी स्वच्छालयात जायचं असल्यास स्वच्छालयाला कुलपं लावून टाकलेले आहेत. कुठं जर एखाद्या ठिकाणी जर खुर्ची न मिळाली असता, जर एखाद्या ठिकाणी बाजूला जर बसायचं जावं असतं तर प्रत्येक ठिकाणी गुटखा खाऊन थुंकण्यात आलेला आहे. दुसरीकडे आजूबाजूला जर एखाद्या पायरीवर जर जाऊन बसावं तर कुठं सिगरेटचे खांडे टाकण्यात आलेले आहेत. स्वच्छालयात जाण्यासाठी मग शेवटी दोन मजले खाली उतरून आजूबाजूच्या परिसरात जाऊन लघुशंकेत जावं लागते. आणि एकीकडे आपण अखंड तालुक्यामध्ये स्वच्छ भारत अभियानची जी योजना लागू करत आहोत त्या योजनेचा विचार करायला गेलं तर पण तुमच्या कार्यालयातच स्वच्छ भारत नाही आहे. तुमचं कार्यालय शंभर टक्के स्वच्छ भारत अभियानापासून बाहेर आहे. अशा पद्धतीने जर विचार करायला गेलं तर तत्काळ बी डी ओनी या सर्व गोष्टीची बाब लक्षात घेऊन तत्काळ सर्व त्या गोष्टी दुरुस्त कराव्यात, जेणेकरून ग्रामीण भागातील आलेल्या पुरुषांचं कसंही दखल पर परंतु महिला ज्या येतात ह्या महिलांसाठी सुविधा असल्या पाहिजे आणि आपल्यासाठी ज्या गोष्टी करतात त्या इतरांसाठीही केल्या पाहिजे. यामुळं तत्काळ ही साफसफाई क्लिअर झाली पाहिजे, पाण्याच्या टाक्या दुरुस्त झाल्या पाहिजे.
प्रतिनिधी Bhaiyasaheb Gaikwad, N T V news Marathi, Manwat, Parbhani.